या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शहर मध्य विधानसभेची सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारात संपन्न. भाजपा प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत पाटील यांनी साधला दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद. आमदार देवेंद्र कोठे यांचं प्रमुख मार्गदर्शन. भारतीय जनता पार्टी शहर मध्य विधानसभेची सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळा बुधवारी श्रीकृष्ण मंगल कार्यालयात उत्साहात झाली. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश निमंत्रित सदस्य शहाजी पवार, माजी महापौर श्री कांचना यन्नम, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, श्री विशाल गायकवाड, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भाजपचे शहर उपाध्यक्ष भूमती भूपती कमटम उपस्थित होते. कार्यशाळेचं उद्घाटन भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं. या कार्यशाळेला भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केलं. प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील म्हणाले, भाजपा सदस्यता नोंदणी अभियानाअंतर्गत पुढील चार दिवसांमध्ये प्रत्येक मंडलात बैठक व कार्यशाळा घेऊन प्रत्येक बूथवर किमान दोनशे सदस्यांची नोंदणी करावी. पाच जानेवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विशेष अभियान राबवत भाजपा सदस्य नोंदणी आयोजित करावी. सोलापूर शहर मध्य विधानसभेतून पन्नास हजार सदस्य नोंदणी पूर्ण करणे अपेक्षित आहे, असेही श्री पाटील याप्रसंगी म्हणाले. यावेळी त्यांनी सदस्यता नोंदणी अभियानाबाबत आवश्यक सूचना दिल्या. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, आपल्या जवळच्या भागातील घराघरांमध्ये, शाळा, महाविद्यालय परिसर, विडी कारखाने, प्रमुख व्यापार पेठ, औद्योगिक वसाहती व विधानसभा क्षेत्रातील प्रमुख चौका चौकात जाऊन प्रवास करत कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भाजप सदस्यता नोंदणी करावी. आपल्या भाजपा परिवाराची विचारधारा जनमानसात रुजली पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करावेत. आपल्या जवळच्या भागातील घरोघरी भेट देत लोकांचे प्रश्न, समस्या आणि भावना समजून घ्याव्यात. सोलापूर शहर मध्य विधानसभेत पन्नास हजार सदस्य नोंदणी पूर्ण करण्याचा विश्वासही आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी व्यक्त केला. भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस रोहिणीताई तडवळकर, शहाजीभाऊ पवार, विशाल गायकवाड यांनी कार्यशाळेस मार्गदर्शन केलं, तर शहर चिटणीस नागेश सरगम यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यशाळेस भाजपचे नगरसेवक, नगरसेविका, लोकप्रतिनिधी, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, प्रदेश विशेष निमंत्रित, प्रदेश आघाडी मोर्चा कार्यकारिणी, जिल्हा मंडल अधिका मंडल कार्यकारिणी, जिल्हा मंडल आघाडी मोर्चा प्रकोष्ठ कार्यकारिणी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी आमदारांसोबत घेतला स्नेहभोजनाचा आस्वाद. आमदार देवेंद्र कोठे यांच्यातर्फे यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी भाजपाच्या विजयाबद्दल स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भाजपा सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळेनंतर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या समवेत स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, एम आर I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.